घरकुल आणि मनरेगाचे पैसे आलेत का? चला, मोबाईलवरच कसं तपासायचं ते पटकन बघूया.
प्रश्न अनेकांना पडतो. चला तर मग याचं उत्तर सोप्या पद्धतीने शोधूया.
म्हणजे बघा, पेमेंटचे दोन भाग आहेत, त्यामुळे आपल्याला दोन वेगवेगळ्या वेबसाईट चेक कराव्या लागतील.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून. आधी मनरेगाची मजुरी तपासू.
या पहिल्या तीन पायऱ्या अगदी सोप्या आहेत. फक्त वेबसाईटवर जाऊन आपलं राज्य निवडायचं. आता फक्त आपला जिल्हा, तालुका आणि आर्थिक वर्ष निवडून पुढे जाऊया.
इथे जरा लक्ष द्या, आपल्याला R9 FTO status report हा रिपोर्ट शोधायचा आहे.
या रिपोर्टमध्ये पेड किंवा प्रोसेस्ड असं दिसेल, म्हणजे पैसे पाठवले गेले आहेत.
पहिला भाग झाला. आता बघूया घरकुलचा हप्ता. त्यासाठी काय करायचं ते.
आता PMAYG वेबसाईटवर आवासॉफ्ट मेनूमध्ये रिपोर्ट हा पर्याय निवडायचा.
एक नवीन रिपोर्टिंग पेज उघडेल. आपल्याला त्यात सोशल ऑडिट रिपोर्ट सेक्शनमध्ये जायचंय.
या सेक्शनमध्ये लाभार्थ्यांची माहिती देणारी एक लिंक आपल्याला शोधायची आहे आणि ती लिंक आहे बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन. यावर क्लिक करायचं. इथे पुन्हा राज्य, जिल्हा, तालुका निवडून सबमिट करा. संपूर्ण यादी समोर येईल. झालं. आता बघा, हप्त्याची तारीख आणि मनरेगा पेमेंटची सगळी माहिती एकाच ठिकाणी दिसेल. पण समजा माहिती दिसली नाही किंवा काही अडचण आली तर काय? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
काळजी करू नका, यासाठी ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती नक्कीच मदत करू शकते. म्हणजेच दोन चांगले पर्याय उपलब्ध आहेत, एक ऑनलाईन सोय आणि दुसरी म्हणजे ऑफिसमधली थेट मदत. या सगळ्यातून एक महत्त्वाचा विचार पुढे येतो. सरकारी सेवा ऑनलाईन होताना कोणीही मागे राहू नये यासाठी काय करता येईल?